तुम्ही विचारणार का मी बोलायचं आहे?
मग विचारतो विचारतो. जरा व्यवस्थित माहिती.
हां,
टीकात्मक अ, लेखन करण्यात आलेलं आहे, अ, त्याबद्दल तुम्ही पत्र सुद्धा लिहिलं आहे. नेमकी तुमची भूमिका काय आहे?
हे बघा, सामनामधून नेहमीच विषारीच लिखाण येतं. राज्याच्या हिताची कोणतीही भूमिका सामनामधून मांडली जात नाही. विरोधकांच्यावरती खालच्या पातळीवरती जाऊन टीका करणं याच्या पलीकडं सामना काही करत नाही. मी अधिवेशनामध्ये धनगर समाजाचे आरक्षण आणि भटक्या विमुक्तांचे काही प्रश्न, एम पी एस सी विद्यार्थ्यांचे प्रश्न, वेगवेगळे विषय घेऊन मी माझा पेहरावा करून ढोल वाजवण्याचं आंदोलन केलं. आणि हे आंदोलन करताना संजय राऊत किंवा शिवसेना किंवा सरकारची परवानगी घ्यायची मला गरज नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने तो मला अधिकार दिलेला आहे. त्यामुळं मी एक वेळ नाही हजार वेळा ढोल मी विधानभवनाच्या समोर वाजवणार आहे. आणि संजय राऊतांच्यामध्ये धमक असेल तर माझा ढोल वाजवण्यापासून त्यांनी मला रोखावं. मी ढोल वाजवायची वेळ का आली? एक वर्ष झालं सरकार येऊन, मग संजय राऊतांनी सामनामधून आमची दुःख का मांडली नाहीत? आमच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांची लेखणी का तिथं चालली नाही? भटक्या विमुक्तांचे, ओबीसी घटकाचे अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावरती का लिखाण संजय राऊतांनी केलं नाही? उठ सूट मोदी साहेबांच्या वरती टीका करायची, फडणवीस साहेबांच्या वरती टीका करायची. ज्या मोदी साहेबांच्यामुळं तुम्ही खासदार सगळे झाला, राज्यातले शिवसेनेचे जितके लोकसभेचे खासदार झाले ते मोदी साहेबांच्यामुळं झाले, आणि परत तुम्ही टीका करत बसता. आणि म्हणून मी आज त्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये माझ्या भावना मांडलेल्या आहेत.
तुम्ही असं पण उल्लेख केलेला आहे की संस्कृती नाही की नाही तर तुम्हालाही सुद्धा बरंच काही बोलतात.
नाही नाही मलाही खालच्या पातळीत बोलता येतं ना. पवारांचे फंटर म्हणता येतं, बोलघेवडा म्हणता येतं, दलाल म्हणता येतं, चमचा म्हणता येतं. मी तसं म्हणणार नाही. पत्रात मी तशा पद्धतीनं उल्लेख केला आहे, मला तसा उल्लेख करायचा नाही. पण तुमची जी भाषा आहे, तुम्ही ज्या विषयावरती लिहिताय, तुम्ही माझ्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुम्ही इतक्या खालच्या पातळीला जाऊन बोलता, मला ढोलासहित तुरुंगात टाकलं असतं. संजय राऊतांना माहीत नाही की मी तुरुंगात अनेक वेळा राहून आलो आहे या अशा प्रश्नावरती. तुरुंगातल्या सतरंजीवरती अनेक महिने मी झोपून आलो आहे, तिथला भत्ता खाऊन आलो आहे, हे संजय राऊतांना माहीत नाही. मी नुसताच पेपरमधनं लिहिणं वेगळं आणि तुरुंगात जाऊन येणं वेगळं. समाजासाठी जर मला अनेक वेळा तुरुंगात टाकलं तर मी जाण्यासाठी तयार आहे. गोरगरिबाच्या प्रश्नावरती मला तिथं अनेक वेळा जरी ठेवलं तुरुंगामध्ये या सरकारनं तर त्याची मला फिकीर नाही. खायचं मातोश्रीचं आणि गायचं गो गोविंद बागेचं हे सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे. मातोश्रीची गद्दारी करणारा हा माणूस आहे, बाळासाहेबांच्या विचाराशी प्रतारणा करणारा, बाळासाहेबांचा विचार डुबवणारा हा माणूस आहे. बाळासाहेब काय आमची अस्मिता नाही का?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आम्ही नव्हतो, छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही बघू शकलो नाही, त्यांच्या काळामध्ये आमचा जन्म झाला नाही, हे आमचं दुर्भाग्य आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराच्या बाळासाहेबांना आम्ही बघू शकलो, त्यांना पाहू शकलो, त्यांचं ऐकू शकलो. काही काही लोक भाग्यवान आहेत की त्यांच्याजवळ राहू शकली. आणि संजय राऊतांनी त्याच बाळासाहेबांच्या विचाराला मातीमोल करण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळं बाळासाहेबांचा सामना हा पेपर राहिलेला नाही. मी परवाही सांगितलं, हा संजय राऊतांचा व्यापारीकरणाचा पेपर झालेला आहे. या पेपरामध्ये महाराष्ट्रातल्या लोकांच्यासाठी विजन मांडायला पाहिजे, पण ते त्यांनी कधी मांडलेलं नाही. महाराष्ट्रातल्या लोकांची सुखदुःख त्यामध्ये मांडायला पाहिजेत, ते कधी सामन्यानं मांडलं नाही. इथल्या शेतकऱ्यांचे विषय आहेत, इथल्या कष्टकऱ्यांचे विषय आहेत, इथल्या ऊसतोड मजुरांचे विषय आहेत, इथल्या विद्यार्थ्यांचे विषय आहेत, त्यांच्यावरती ते कधी बोलत नाहीत. फक्त टीका करण्यासाठी हे माध्यम ते वापरतायत.
नाही, सामनामध्ये जे सांगितलं जातं लिहायला असं काय?
नाही, आता तो काय मला इतका त्यांचा विषय माहीत नाही, पण त्यांची बुद्धी चांगल्या कामासाठी त्यांनी वापरायला पाहिजे. विकृत लिखाणापेक्षा चांगलं लिखाण त्यांनी करावं की ज्यांनी चार लोकांचे संसार मार्गी लागतील, चार लोकांच्या चुली पेटतील, अशा पद्धतीचं त्यांनी लिखाण करावं. आणि इथून पुढच्या काळात जसं तसं उत्तर देण्याची भूमिका माझी राहील. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावरती जर खालच्या पातळीवरती तुम्ही लिहाल तर इथून पुढं तुम्हाला याच भाषेत उत्तर मिळेल.